हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Kept. Kept हा कीपचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. केप्टचा मराठीत अर्थ ठेवणे, ठेवून घेणे, जवळ ठेवणे, पाळणे, साजरा करणे, सांभाळ करणे, बचाव किंवा संरक्षण करणे, पालन करणे, त्याच स्थितीत चालू ठेवणे, लेखी नोंद करणे किंवा निगा राखणे होत आहे. केप्टला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She always kept her room clean and tidy. दुसरा वाक्य आहे, Children should always be kept away from fire. तिसरा वाक्य आहे, She kept all the letters in a box. चौथा वाक्य आहे, He was kept in custody by the police.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.